नमस्कार, मी जिल्हा परिषद पुणे स्वच्छ भारत मिशन मधून तुमच्या गावात आले. सरपंचाच्या बोलण्याला तुम्ही एकदम मान देऊन तुम्ही आपण सध्या आलोय हागणदारी. हागणदारी कुठली ठिकाण आहे?
तळ्याच्या बाजूला.
तळ्याच्या बाजूच्या हागणदारीत आपण आलोय. रोज साधारणतः ह्या साईडचे लोक इथे येतात शौचासाठी, शौचासाठी येतात. हीच पाणी तळ्यात जाणार आहे. ह्या पाण्यापासून आपल्याला दुर्गंध स्वरूपाचा आजार वगैरे होणार आहे. ते आजार कसे होतात मी तुम्हाला दाखवणार आहे.
जवळ ये ना समाधान.
अरे समोर थोडं
याच्याकडे घ्या रे, महत्वाचं. त्याची किंमत नाही रे.
पाणी पिणार आहे कोण? पाणी प्या, पाणी प्या ना, ते चांगलं पाणी,
कोणी नाही पीत पाणी.
ए गणे घे.
बिसलरीचं पाणी आहे.
हा बिसलरीच आहे ते.
अरे मिनरल वॉटर आहे.
तेच तर पाणी कोण पिणार आहे का? पाणी प्या.
थोडा पिना.
पिणार आहे का पाणी कोण?
प्या ना का पाणी प्यायला काय
पाणी पिणार आहे का?
अरे याला माहिती, यांनाच आणले ना ते.
अरे बिसलरीची मॅच आणेल ती. अहो, परत दोन्ही होईल म्हणून पाणी पाजतो सगळ्या लोकांना. उद्या परत वेळेस वेळेस परत हे होईल.
हे चिल्लर पार्टी इकडे या, असे पुढं इकडे इकडे तुम्हाला कळायला पाहिजे, तुम्ही लय पुढचे अजून.
अरे अरे पुढे तळ्यावर आहे का?
आता ही गुहा आहे बरं का तुमच्या समोरचा. ह्या गोवावर असंख्य प्रकारच्या माश्या कितीतरी दिवसात येऊन बसतात. ह्याच माश्या तुमच्या तिकडं घरी पण येणार आहेत. माशीचे पाय किती केवढे असतात माहिती आहे का सगळ्याला? एका माशीच्या पायावर साधारणतः असंख्य बॅक्टेरिया असतात. ह्या बॅक्टेरिया आपल्याला रोगास कारणीभूत ठरतात. ह्या बॅक्टेरिया कशा कारणीभूत ठरतात तुम्हाला दाखवतो. काय ना केस, तसं केस तर एवढंच फक्त आपल्याला हे करायचा प्रयोग बरं का, पण केस काय उपटत नाही, त्यामुळे आपलं आता ही पाणी कोण पिते? आता ही पाणी कोण पितंय? पिणार का पाणी? पाणी पिताय का? पाणी पिताय का?
औषध घेणार पाहिजे.
पाणी घ्या. अहो, घ्या ना पाणी. मग आता रोज तुम्ही हीच पाणी पिताय, हीच पाणी रेडी रोज पिताय तुम्ही. तुम्ही अप्रत्यक्षरित्या गुच खाताय सध्या. आता सांगा तुम्ही, ही जी विष्ठा आहे, ह्याचा आज पाऊस पडला सोडून द्या विषय, उद्या पाऊस पडणार आहे, ही विष्ठा कुठे जाणार आहे? तळ्यात. तळ्यातलं पाणी कुठे येणार आहे? विहिरीला येणार. तुमच्या बोरला पण हीच पाणी येणार आहे. मग तुम्ही अप्रत्यक्षरित्या गुच पिताय ना सध्या, गुच खाताय ना. हा प्रयोग करायचा तुम्हाला कारणच असं ठरलं बरं का. एकदम माझ्यापाशी मी एकटा असल्यामुळे थोडक्यात प्रयोग हा एवढा असफल नाही झाला, म्हणजे सफल नाही झालेला. पण ज्यावेळेस आम्ही चार पाच लोक असतो ना त्या टायमाला एक नंबर थोडक्यात प्रयोग हा होतो, एकदम व्यवस्थित प्रयोग होतो हा.
हे फोटो काढून घे त्याचे पेपरला, ते कट कर आणि फोटो काढ.
डायरेक्ट बॅग.
डिग्रिंगचा प्रयोग आहे बरं का. महिला वर्ग तुम्हाला काय वाटतं?